सुनेच्या वादातून कुटुंबावर लाठीहल्ला, सात आरोपींवर गुन्हा दाखल. पोलीस स्टेशन जळगाव जामोद मध्ये गंभीर मारहाणीचा गुन्हा दाखल. जळगाव जामोदला चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सुमारास जळगाव जामोद तालुक्यातील एका गावात कौटुंबिक वादातून गंभीर मारहाणीची घटना घडली आहे. या प्रकरणी अनिता अशोक काळे, वय पंचेचाळीस वर्षे, यांनी पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे तक्रार दाखल केली असून सात आरोपींवर भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तक्रारीनुसार फिर्यादी अनिता काळे यांचा सुनाविषयीचा वाद मागील काही महिन्यांपासून सुरू होता. त्यांच्या सुनेचे दिनेश काळे याच्यासोबत प्रेमसंबंध असून ती त्याच्याकडे राहावयास गेल्यामुळे दोन्ही कुटुंबांतून वाद निर्माण झाला होता. फिर्यादी अनिता काळे यांनी वारंवार दिनेश काळेला सुनेला परत पाठविण्याची विनंती केली होती, मात्र तो नकार देत होता. याच रागातून आज पहाटे सुमारास दिनेश शिवदास काळे, दिलेर राजबाबू काळे, दुर्गेश दिलीप पवार, नितेश खन्ना पवार, कन्हैया शिवदास काळे, उर्मिला शिवदास काळे या सर्वांनी हातात लाकडी काठ्या घेऊन फिर्यादींच्या घरी येऊन शिवीगाळ व लाठी काठीने मारहाण केली. या घटनेत अनिता काळे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांचा मुलगा निलेश काळे, निलसा संदीप भोसले, बिरजू पवार, सपना पवार, हिरीस भोसले, सत्ताबाई भोसले या सर्वांना मारहाण झाल्याचे तक्रारीत नमूद आहे. भांडणाचा आवाज ऐकून परिसरातील नागरिक राघू किसन पवार आणि काजल राजबाबू काळे यांनी मध्यस्थी करून भांडण थांबवले. मात्र आरोपींनी जाताना तुम्ही पुन्हा नांदाला लागलात तर सगळ्यांना खल्लास करून टाकू अशी जीव घेण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीने सांगितले. मारहाण झालेल्या सर्वांना तात्काळ ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोद येथे उपचारासाठी नेण्यात आले. डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून काहींना पुढील उपचारासाठी खामगाव येथील सरकारी रुग्णालयात रेफर केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींविरुद्ध भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस चे कलम एकशे अठरा कंसात एक पूर्णांक एकशे एकोणनव्वद सहस्त्रांश कंसात एक, एकशे एकोणनव्वद कंसात दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव कंसात एक पूर्णांक एकशे एक्क्याण्णव सहस्त्रांश कंसात दोन पूर्णांक तीनशे एक्कावन्न सहस्त्रांश कंसात दोन व तीनशे बावन्न अंतर्गत गुन्हा जळगाव जामोद पोलिसात दाखल केला असून पुढील तपास जळगाव जामोद पोलीस करत आहेत. जळगाव जामोदमध्ये पहाटे भीषण मारहाण, कुटुंबातील वादातून रक्तरंजित हल्ला असल्याची नागरिकात चर्चाला जोर धरत आहे.
सर, हे अनिता अनिता तिथं भोसले आहे. यांना झपताना याला कुऱ्हाडी आणि तलवाराचा मार केला. घरावर बिचारीले लई मारलं, त्याला माय नाही, बाप नाही, कोणी नाही आहे.
दिलेर काळे.
दिलेश काळे, दिनेश काळे, श्यामा काळे, कन्हैया काळे, आज अ, मनोज काळे और दिलेर काळे, लेखा पवार, भोलू पवार और.